नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य सरकारकडून 3 मोठे निर्णय घेण्यात आले आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नव्हे तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजची ही अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत 3 महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहे. सातवा वेतन आयोगाप्रमाणे व्यवसाय रोज भत्ता. राज्यातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे सुधारित व्यवसाय रोज भत्ता देण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. यामध्ये आरोग्य सेवेमधील गट अ संवर्गातील अधिकारी S20 व त्यापेक्षा वरिष्ठ वेतनश्रेणी, दंतशल्य चिकित्सक गट ब S20 तसेच दंतशल्य चिकित्सक विशेष संवर्ग S23 यांना सातवा वेतन आयोगाप्रमाणे दिनांक 1/1/2019 पासून 35% सुधारित दराने व्यवसाय रोज भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. गोखले संस्था, डेक्कन कॉलेज व टिळक महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना. पुणे येथील गोखले संस्था, डेक्कन कॉलेज तसेच टिळक महाराष्ट्र विद्यापीठाच्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना 2 लाभाच्या सुधारित आश्वासित प्रगती योजनेमध्ये सन 2016 नंतर निवड झालेल्या शिक्षकेतर पदांकरिता 2 लाभाची म्हणजेच 12 व 24 वर्ष अशी सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठ कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना. नाशिक येथे आरोग्य विज्ञान विद्यापीठातील पात्र असणाऱ्या शिक्षकेतर अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत 2 लाभाची आश्वासित प्रगती योजना लाभ लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. सदर लाभ हे दिनांक 1/1/2010, 5/7/2010 व 6/9/2014 रोजीच्या निर्णयानुसार पूर्वलक्षी प्रभावाने लाभ लागू करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.